जनता की बात, जनता के साथ।
नवापूर तालुक्यातील कोठडा गावाजवळील नॅशनल हायवे सहावरील रेल्वे गेट दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वाहतूक बंद राहणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिलेली आहे. रेल्वे रुळावर दुरुस्तीचे काम करण्यात येणार आहे. याकरिता नंदुरबार ते नवापूर मार्गावरील रेल्वे क्रमांक एकोणसत्तर ते कोलदे रेल्वे गेट बंद राहणार आहे. याकरिता वाहतूक धुळे ते गुजरात या मार्गाने मार्गावरील वाहतूक करणारे वाहने हे धुळे, साक्री, पिंपळनेर, नवापूर मार्गे गुजरातकडे, तर गुजरात ते धुळे या मार्गावरील वाहतूक करणारे वाहने साक्री मार्गे धुळेकडे, तर गुजरातकडून महाराष्ट्राकडे येणारे वाहतूक साखरदा, उच्छल, धानोरा रोड, नंदुरबार या मार्गाने गुजरातकडे मार्गस्थ होणार आहे. याबाबत रेल्वे प्रशासनाने याबाबतचे पत्र नवापूर पोलीस ठाण्यात दिले आहे. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.